नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
मोठं काम सुरू आहे.
अच्छा, फार्म हाऊस आहे का शेतीत?
शेती आहे.
शेतकरीच आहे तुम्ही पण?
हो,
चला, शेतकरी आहे, चांगली गोष्ट आहे. किती एकर आहे जमीन?
चार एकर.
हो का? आहे फायद्याची,
फायद्याची आहे ना.
फायद्याची आहे शेती आहे ना. बरेचसे शेतकरी का म्हणते शेतीत फायदाच नाही म्हणते, पिकतच नाही म्हणते, भाव भेटत नाही म्हणते.
कसेल त्याची शेती, कसेल त्याची शेती शेती
कसेल त्याची शेती, पण कसेल त्याची शेती करूनही त्याला विचारायला मार्केटमध्ये गेल्यावर भाव नाही मिळत ना.
आता भाव मिळत नाही, भाव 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 नाही मिळून राहिला.
मग
आधारभूत किंमत नाही आहे, नाही आहे, नाही नाही आधारभूत किंमत नाही, नाही.
आधारभूत किंमत नाही, एम एस पी नुसार भेटत नाही ना ते भाव, मग है ना. आता इथे काय म्हणते यावेळेस मग आता निवडणूक आहे वीस तारखेला, इकडे कोणाचा जोर दिसतो?
सब चोर चोर लुटरे भाई आहे, बाकी काहीच नाही.
अरे बापरे, सगळे तसेच.
सगळे तसेच आहे.
पण आपल्याला आता लोकशाहीच्या माध्यमातून कोणाला तरी द्यायला लागेल.
नोटा नोटा आहे, नोटा आहे.
अरे नाही सर, असं नका करू, नोटा म्हणजे ऑप्शन नाही ना ते सर.
हो, कसं आहे, गोऱ्याची सत्ता नाही, गोऱ्या गोऱ्याची सत्ता काळाच्या हातील, बाकी काहीच झालं नाही.
तुमच्यासारखे सुशिक्षित माणसांना जर सम
सत्ता परिवर्तन झालं,
नाही, एक सांगा तुम्ही. हा बोला बोला.
जिथचा माणूस तिथंच आहे.
हो, माणूस तिथेच आहे,
एका रुपयाची किंमत जेव्हा स्वातंत्र्याच्या काळात सत्तेचाळीसला होती, एक डॉलरच्या बरोबर होती.
बरोबर आहे.
आता रुपये कुठे आहे?
हम्म, बरोबर, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी.
चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी. स्वातंत्र्य तर आपलं आहे ना, सत्ता आपल्या हाती आहे ना.
हम्म, हो, सत्ता आपली आहे.
मग आपल्या हाती सत्ता असताना या देशातला सर्वसामान्य गुलाम काय आहे? कोणी गुलाम केलं त्याला? तुम्ही आम्हीच केलं का नाही?
बरोबर बरोबर.
आणि राजेशाही, हुकुमशाही, घरांशाही बंद व्हायला पाहिजे. हे तेच ते कसं कसं सर्वसामान्य माणसांना फक्त चतुर्उतराचंच काम करायचं का?
पण त्याच्यासाठीच त्याच्यासाठीच जे आहे निवडणूक आहे, जे भारतीय संविधानाने जे निवडणूक मतदानाचा अधिकार दिला त्याच्यासाठी आहे ना.
त्याला संधी नाही भेटली पाहिजे का? हो,
जर समजा कोणी घराणेशाहीमध्ये असेल तर तुमच्या हाती बटन दिली आहे, पहिले शिक्का होता. तेच म्हणणं माझं आहे की सर्वसामान्याच्या हाती आता वीस तारीख आहे, त्या वीस तारखेच्या वेळेस काटोल मतदारसंघामध्ये काय निर्णय येईल मग?
काहीतरी बदल व्हायला पाहिजे, काहीतरी बदल बदल अपेक्षित आहे.
बदल बदल
आणि हा बदल सर्वसामान्य लोकांच्या हितात असला पाहिजे, शोषण हां शोषित नसला पाहिजे, शोषण नसला पाहिजे.
त्यालाच लोकशाही म्हटलं जाते. हम्म बिलकुल.
काहीतरी सर्वसामान्य लोकांच्या हिताला जर प्राधान्य असलं तर असं सरकार काहीतरी कामात राहील.
हम्म कामाचं आहे.
दल बदलू आणि सत्ता सत्ता फक्त सत्ता पिपासू अशा प्रकारचं परिवर्तन नको.
हम्म ते ना नाही, मागच्या वेळेस आपण बघितलं आहे की दोन पक्ष फोडले, म्हणजे सत्तेसाठीच ते सगळे, असं योग्य वाटतं का?
तर ही गोष्ट मला ही गोष्ट मला अजिबात पसंत नाही. अटल बिहारी वाजपेयीचा काळ मी पाहिला, सत्ता पडली त्या माणसानं काहीच नाही केलं.
बरोबर नाही केले. विरोधक विरोधक हा सक्षम असायला पाहिजे.
अटल बिहारी अटल बिहारी वाजपेयीच्या काळात म्हणजे प त्या विचाराचा एकही माणूस त्या पक्षात आता नाही आहे, नाही आहे.
नाही आहे, बिलकुल बरोबर आहे.
हे लुटालुटीचं आणि फुटाफुटीचं सरकार आहे.
हम्म
या सरकारचं मला योग्य वाटत नाही. मला शिकल्या सोडल्या माणसाला योग्य वाटत नाही.
नाही बरोबर आहे. नाही तुम्हालाच काय सगळ्यांनाच पटलं नाही ते. या ना इकडे दादा, या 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 इकडे या, या तुमच्यासोबत बोलतो.
खरंच हे जे लोकशाही आहे ही
हो हो
याच्यात सर्वसामान्य व्यक्ती असो, शेतकरी असो, कामगार असो, मजूर असो, या सर्व लोकांचा विचार व्हायला पाहिजे ना, व्हायला व्हायला पाहिजे.
बरोबर आहे. पण लोकशाही त्याच्यासाठी आहे ना, सर्वांना समान अधिकार.
खऱ्या अर्थाने झुंडशाही सुरू आहे, लोकशाही नाही सुरू आहे, नाही झुंडशाही सुरू आहे.
झुंडशाही म्हणजे इथं आता कुठेतरी आवर
कसं आहे साहेब, जिसकी लाठी उसका बैस, असं सारखं काम सुरू आहे.
गरीब
खरी लोकशाही या देशात अजून याला पन्नास वर्ष लागेल. खरी लोकशाही नाही, अजून पन्नास वर्ष लागेल.
आणखी का खतमच होऊन जाईल लोकशाही?
मी तुम्हाला पहिले सत्ता परिवर्तन झालं, गोऱ्याची सत्ता काळ्याच्या हातील, लुटालुटीचा प्रकार अजिबात बंद झालेला नाही.
हा.
इंग्रजांनी सर्वसामान्य लोकांना नाही लुटलं, विशिष्ट लोकांना लुटलं. पण इथं लुटालुटीचा प्रकार कोणाची परवाच नाही केला जातो.
हम्म.
कोणी सापडो कोणी सापडो.
हम्म.
हे हे जो हा जो प्रकार आहे हा प्रकार नक्कीच बंद व्हायला पाहिजे.
पण हा प्रकार जो आहे मतदानाच्या माध्यमातून आपण रोखू शकतो, त्याला मतदानही सुद्धा काही मग आमिषाला बळी पडतात का अशा वेळेस?
बिलकुल. म्हणजे खऱ्या अर्थानं लोकशाही देशात नाहीच आहे. ज्याच्या ज्याच्या खिशात पैसा असेल तोच निवडणूक लढू शकतो, दुसरा नाही लढू निवडूनच येऊ खरा माणूस निवडून येऊ शकत नाही.
निवडणूक लढत नाही. एका काळात नानाजी देशमुख, रामचंद्र गंगारे, सुदाम काका देशमुख, भाई मंगळे तुमच्या तुमच्यातले ते नाही, ते ते कम्युनिस्ट होते.
नानाजी नानाजी देशमुख सारखा किंवा रामचंद्र घंगारेसारखा माणूस, रामचंद्र ऐसा ऐसा नहीं है जमाना नाही आहे. आता आता नाही, आता आता जिसके पास में पैसा है आहे का नाही. विचार कोणताही असो, माणूस महत्वाचा आहे, माणूस महत्वाचा आहे.
हम्म.
आणि हे लोकशाही खऱ्या अर्थानं लोकांसाठीच असली पाहिजे ना, हे विशिष्ट मुठभर लोकांसाठी असायला पाहिजे का?
लोकांसाठी बरोबर आहे, बिलकुल नाही.
कित्येक लोक बँकेचे घोटाळा करून विदेशात पळाले यार, त्यांचं काहीच झालं नाही, काळा पैसा आला नाही, रुपयाचं मूल्यन झालं, गरिबी जिथं आहे तिथंच आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
वाढली म्हणजे गरिबी वाढली म्हणजे.
हा, आता ह्या या सर्व गोष्टी विचार व्हायला पाहिजे.
हम्म. काय होईल बदल मग काटोल मतदारसंघ परिवर्तन
अपेक्षित वाटत नाही मला.
म्हणजे
पैसा आहे, पैसा बोलताय,
नाही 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 ते तर परिवर्तन होईल का म्हटलं काटोलमध्ये यावेळेस?
परिवर्तन तर व्हायलाच पाहिजे, नक्कीच व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे तुमच्या मते.
हो व्हायला पाहिजे, हो व्हायला पाहिजे परिवर्तन.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.